श्री स्वामी समर्थ. मी मनीषा निलेश चौधरी स्वामी आई चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत करीत आहे. आता आपलं सप्ताह सुरू होणार आहे 20 तारखेला आणि त्या पारायणच्या काळामध्ये आपल्याकडून जर गुरुचरित्राचे पारायण करणे शक्य नाही झाले तर त्यांनी कोणती सेवा करायची हे आज मी तुम्हाला सांगणार आहे, जेणेकरून आपल्याला संपूर्ण गुरुचरित्राचे फळ मिळेल. कारण ही सेवा खूप प्रभावी आहे. जे लोक जॉबला जातात, महिला असो किंवा पुरुष असो, कोणी जॉब करतं, कोणी नोकरी करतं, कोणाला वेळ नसतो की आपल्याला वाचन करायचं आहे, एवढं सकाळी नाही होत, तर त्यांनी फक्त हे अध्याय श्रवण केला तरी खूप महत्त्व आहे या अध्यायाचं आणि याला खूप असे फळ मिळतं. आपली इच्छा असूनही आपण सेवा करू शकत नाही, पण असं आपलं मन कशाला मोडायचं, महाराजांची सेवा ही करायचीच. ते सेवा वाचल्याने हो किंवा श्रवण केल्याने हो. श्रवण म्हणजे काय, तर फक्त लावून द्यायचं आणि ऐकायचं, याच्याने सुद्धा खूप असं फरक पडत असतो. मी आज तुम्हाला हा एक अध्याय आणि अवतरणिका वाचून दाखवणार आहे, ते तुम्ही फक्त श्रवण करायचे, ज्यांच्याकडून वाचन शक्य होत नाही त्यांनी. आणि असं नाही की फक्त सप्ताहाच्या काळामध्येच वाचन करायचं किंवा श्रवण करायचं. कंटिन्यू तुम्ही रोज जरी घरामध्ये हा ग्रंथ आणि अवतरणिका लावून दिली ना, तर याचे खूप असे परिणाम आपल्या घरामध्ये जाणवतात. नकारात्मकता राहत नाही, आपल्या घरामध्ये पॉझिटिव्हिटी राहते आणि मुलांवर पण तसेच संस्कार पडतात, त्यांच्या पण कानामध्ये हे शब्द जात असतात आणि आपली पण म्हणजे मनाला खूप शांती मिळत असते. तर चला मी तुम्हाला आज हा गुरुचरित्रातला 14वा अध्याय आहे, हा आपल्याला रोज वाचायचा आहे किंवा श्रवण करायचा आहे. आणि सप्ताहाच्या काळामध्ये तरी कंटिन्यू 20 तारखे ते 26 तारखेपर्यंत तुम्ही नक्की हे श्रवण करा. खूप प्रभावी असा हा 14वा अध्याय आहे. सकल मनोरथ पूर्ण करणारा श्री गुरुचरित्र 14वा अध्याय. श्री गणेशाय नमः. नामधारक शिष्य देखा विनवी सिद्धाची कौतुका, प्रश्न करी अतिविषेका एकचित्ते परियसा. जय जयाजी योगीश्वरा सिद्धमूर्ती ज्ञानसागरा, पुढील कथा विस्तारा ज्ञान होय अम्मासी ऐसी. उदरव्यतेच्या ब्राह्मणासी प्रसन्न झाले श्री गुरुकृपेशी. पुढे कथा वर्तलिकेसी विस्तारावे आम्हाप्रती. ऐकून शिष्याचे वचन संतोष सिद्ध आपण गुरुचरित्र कामधेनू जाण. सांगता झाला विस्तारोनी एक शिष्या शिरोमणी, भिक्षा केली त्याचे भुवनी तयावरी संतोषोनी प्रसन्न झाले परियसी. गुरुभक्तीचा प्रकार पूर्ण झाले द्विजवर, पूजा केली विचित्र म्हणून आनंदे परियसा. तया साह्यदेव द्विजाशी श्री गुरु बोलती संतोषी, भक्तभावे वंशोवंशी माझी प्रीती तुझवरी. ऐकून श्री गुरुचे वचन साह्यदेव नमन करुण माताचरणी ठेवून नमिता झाला पुन्हा पुन्हा. जय जयाजी सदगुरु त्रयमूर्तीचा अवतारू, अविगमाया दिससी नरू वेदंगचरू तुझा महिमा. विश्वव्यापक तुची होसी ब्रह्मा विष्णू ओमकेशी, धरिले स्वरूप तू मानवासी भक्तजन तारावया. तव महिमा वर्णवयासी शक्ती कैसी आम्हासी मागतो एक तुम्हासी कृपा करणे गुरुमूर्ती. माझे वंशो परपरी भक्ती घ्यावी निर्धारी इह सौख्य पुत्रपौत्री अति घ्यावी सदती. ऐसी विनंती करुणी पुनरुपी विनवी करुणवचनी. सेवा करीतो द्वारी येवनी महाक्रूर असे तो. प्रतिसंवत्सरी ब्राह्मणासी घात करीत जो बहुवसी याची कारणे आम्हासी बोलवितसे परियेसा. जाता तया जवळी आपण निश्चय घेईल माझा प्राण भेटी झाली तुमचे म्हणून मरण कैसे आम्हासी. संतोषोनी श्रीगुरुमूर्ती अभय देती तयाप्रती. भय सांडूनी तवा जावे क्रूर यवना ते भेटावे. संतोषोनी प्रेमभावे पुनरुपी पाठविल आम्हाप्रती. जोवरी परतुनी तू येशी असो आम्ही भरोवंसी. तू आलिया संतोषी जाऊ मग तेथूनिया निज भक्त आमचा तुची होशी परपरी वंशोवंशी. अखिल भीष्ट तू पावसी वाढो संतती तुझी बहुत तुझे वंशो परपरी सुखे नांदती पुत्रपौत्री. अखंड लक्ष्मी तुझे घरी निरोगी शतायु नांदाल. ऐसा वर लादून निघे सायंदेव ब्राह्मण जेथे होता तो यवन गेला त्वरित तयाजवळी. कालांतक यम देखा यवन दुष्ट परियेसा ब्राह्मणा ते पाहता कैसा ज्वालारूप होता झाला. विन्मुख होऊनी गृहात गेला यवन कोपात विप्र झाला भयचकित मनी श्रीगुरु ध्यातसे. कोप आलिया ओडंबयासी केवी स्पर्शे अग्निसी श्री गुरुकृपा असे जयासी काय करेल यवन दुष्ट. गरुडाच्या पिलयासी सर्प कैसा डंशी तैसी त्या ब्राह्मणासी असे कृपा श्रीगुरूची. काय एखादे सिंहासी ऐरावत केवी ग्रासी श्री गुरुकृपा ज्यासी कालिकाळाचे भय नाही. ज्याचे हृदय गुरुस्मरण भय कैसे तया दारुण काळ मृत्यू न बांधे जाण अल्पमृत्यू काय करील. ज्यासी नाही मृत्यूचे भय त्यासी यवन करीन काय श्री गुरुकृपा ज्यासी होय यमाचे भय नाही तया. ऐसिया परी तो यवन गृही निघाला भ्रमे करून दृढ निद्रा लागता जाण शरीरस्मरण नाही ज्यासी. हृदय ज्वाळा होऊनी त्यासी जागृत होऊनी परियेसी प्राणांतक व्यथेसी कष्टतसे तयेवेळी. स्मरण नसे काही म्हणे शस्त्र मारितो घाई छेदन करीतो अवयव पाही. विप्र एक आपणासी स्मरण झाले तयेवेळी धावत गेला ब्रह्मणाजवळी लोळतसे चरणकमळी. म्हणे स्वामी तूची माझा तून ते पांचारिले येथे कवनी जावे त्वरित परतोनी वस्त्रे भूषणे देऊनी. निरोप देत तयेवेळी संतोषोनी द्विजवर आला ग्रामी सत्वर गंगातीरी जाय लवकर. श्रीगुरूचे दर्शनाशी देखुनिया श्रीगुरूशी नमन करी भावेसी स्तोत्र करी बहुवसी. सांगे वृत्तांत अगाध संतोषोनी श्रीगुरुमूर्ती तया द्विज अश्रशिती दक्षिण दिशे जाऊ म्हणती. स्नानतीर्थ यात्रेशी ऐकुनी श्रीगुरूचे वचन विनवितसे कर जोडून न विसंबे आता तुमचे चरण. आपण येईन समागमे तुमचे चरण विन देखा. राहू न शके क्षण एका संसार सागर तारका. तुची देवा कृपा सिंधू उद्धारया सागरासी. गंगा आली भूमीसी तैसा स्वामी आम्हासी. दर्शने उद्धार आपुल्या भक्तवत्सल तुझी ख्याती. आम्हा सांडणे काय नीती सेवेची येऊ हे निश्चिती. म्हणून चरणी लागला येणे परी श्री गुरुसी. विनवी विप्र भावेसी संतोषोनी विनवियसी. श्री गुरु म्हणती तयवेळी कारण असे आम्हा जाणे. तीर्थ असती दक्षिणे पूर्णरूपी तुम्हा दर्शन देणे. संवत्सर पंचदशी आम्ही तुमचे ग्रामसमीपित. वास करू हे निश्चित कलत्रपुत्र इष्टभ्रांत. तुम्ही आम्हा भेटावे न करी चिंता असा सुखे. सकळ अरिष्टे गेली दुःखे म्हणून हस्त ठेवी मस्तकी. भाग देती तयवेळी ऐसे परी सांगुनी श्री गुरु निघाले तेथुनी. तेथे असे आरोग्य भवानी. वैजनाथ महाक्षेत्र समस्त शिष्य समावेत. श्री गुरु आले तीर्थ पाहत प्रख्यात असे वैजनाथ. तेथे राहिले गुप्तरूपे नामधारक विनवी सिद्धासी. कारण काय गुप्त व्हावयासी होते शिष्य बहुवसी त्यासी कोठे ठेविले. गंगाधराचा नंदन सांगे गुरुचरित्र वर्णन. सिद्ध मुनी विस्तारून सांगे नामधारकासी. पुढील कथा विस्तार सांगतसे अपरंपार. मन करून एकाग्र एका श्रोते सकळीक. वास सरस्वतीचे तीरी साह्यदेव संचारी. तया गुरु ते निर्धारी वस्त्रे भूषणे दिदली. गुरुचरित्र अमृत साह्यदेव आख्यान येत. यवन भये रक्षित थोर भाग्य तयाचे. येती श्री नृसिंह सरस्वतीपाख्यान दुष्टवन शासन नाम चतुर्थोध्याय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. हा आपला गुरुचरित्रातला 14वा अध्याय झाला. 14वा अध्यायामध्ये खूप छान असे शब्द आहेत, खूप छान बोल आहेत आणि वाचायला एवढं सुंदर आहे की म्हणजे असं वाटतं की नेहमी वाचतच राहायचं. तर मी तुम्हाला आता गुरुचरित्रातली अवतरणिका वाचून दाखवणार आहे. फक्त तुम्ही श्रवण करायची आणि ते कंटिन्यू रोज घरामध्ये किंवा दर गुरुवारी तरी वाचायची, कारण ह्या श्री गुरुचरित्र अवतरणिकामध्ये संपूर्ण गुरुचरित्राचा सार भरलेला आहे. तर चला आपण गुरुचरित्राची अवतरणिका आता वाचूया. श्री गुरुचरित्र अवतरणिका. श्री गणेशाय नमः. श्री गुरुदेवत्राय दत्तात्रय चरणारविंदाभ्य नमः. श्री गुरुब्रह्मा गुरुविष्णू गुरुदेवो महेश्वरः. गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. प्रथम अध्यायी मंगलचरण मुख्य देवताचे असे स्मरण. श्री गुरुमूर्तीचे दर्शन भक्तप्राप्ती जाहले. द्वितीयाध्यायी ब्रह्मस्तपती चारी युगाचे भाव कथिती. श्री गुरुसेवा दीपकाप्रती घडली ऐसे कथियेले. नामधारका अमरज संगमा श्री गुरु नेती आपले धामा. अंबरीश दुर्वास याचा महिमा तृतीयोध्यायी कथियेला.
चतुर्थाध्यायी अनुसयेप्रती छळावया त्रयमूर्ती येती परी तियेचे पुत्र होती स्तनपान करीती आनंदे. पंचमी श्री दत्तात्रय धरी स्वय अवतार पीठापुरी श्रीपाद श्रीवल्लभ नामधारी तीर्थयात्रेसी निघाले. सहाव्यात लिंग घेऊनी रावण जाता गोवर्णी विंगेश्वर विंग करुणी स्थापन केली तयाची. गोवर्ण महिमा संख्यात रायाप्रती गौतम सांगत चांडाळी उद्धरिले अकस्मात सातव्या अध्यायी वर्णिती. माता पुत्र जीवी देत होती तयाप्रती श्रीगुरु कथा सांगती शनिप्रदोष व्रत देती ज्ञानी करीती अष्टमी. नवमाध्यायी रजकाप्रती कृपाळू गुरु राज्य देती दर्शन देऊ म्हणती पुढती गुप्त झाले मग तेथे. तस्करी मारिल्या भक्त ब्राह्मण तस्करा वंदिती श्रीगुरु घेऊन येऊन ब्राह्मणाला प्राणदान देती. दशमाध्यायात माधव ब्राह्मण करंजपुरी अंबा नामे त्याची नारी नरसिंह सरस्वती तिचे उदरी एकादशी अवतरले. द्वादश अध्यायी मातेप्रती ज्ञान कथुनी पुत्र देती काशी क्षेत्री संन्यास घेती यात्रा करीती उत्तरेची. माता पित्याचे करंजपुरी भेटून येती गोदातीरी कुशिवत्थेच्या विप्रावरी कृपा करीती त्रयोदशी. क्रूर यवनाते करुणी शासन सायदेवास वरदान देती श्री गुरु कृपा करून 14व्या अध्यायी. पंचदशी श्री गुरुमूर्ती तीर्थ सांगते शिष्याप्रती यात्रे दवंडुनी गुप्त होती वैजनाथी श्री गुरु. षोडशी ब्राह्मण श्री गुरु भक्ती कथुनी दिदली ज्ञानशक्ती श्री गुरु आले भिलवडी प्रती भुवनेश्वरी सन्निध. भुवनेश्वरीला मूर्ख ब्राह्मण जिव्हा छेदुनी करी अर्पण त्यास श्री गुरुनी विद्या देऊन धन्य केला सप्तदशी. घेवडा उपटून दरिद्र्याचा कुंभ धरिला दिदला हेमांचा वर्णिला प्रताप श्रीगुरूंचा अष्टदशम अध्यायात. औदुंबराचे करुणी वर्णन योगिनीसी देऊनी वरदान गाणगापुरास आपण 19 श्रीगुरु गेले. स्त्रियेच्या समद दवंडुनी पुत्र दिदले तिजला दोन एक मरता कथिती ज्ञान सिद्धरूपे विसाव्यात. तेची कथा 21 प्रेत आणिले औदुंबरापाशी श्रीगुरु येऊनी तिथे निशी पुत्र उठविती कृपाळू. भिक्ष दरिद्र घरी येती येती त्याची वध्या म्हैशी होती तीस करुणी दुग्धवंती 22व्यात वर दिधला. 23व्यात श्रीगुरुस राजा नेई गाणगापुरास तेथे उदरती राक्षस त्रिविक्रम करी श्री गुरुनिंदा भेटो जाती त्रिविक्रमा दाविती विश्व स्वरूप महिमा विप्र लागे श्रीगुरु पादपद्या 24व्या वर देती. मलेच्छापुढे वेद म्हणती विप्र ते त्रिविक्रमा छळती त्याला घेऊन सांगती गुरुपाशी आला पंचदशी. 26व्यात तया ब्राह्मण श्री गुरु सांगती वेदचरणा त्याग म्हणती वादकल्पना परी ते उन्मन न्यायकती.
27 आणुनी पतिता विप्रासी वेद वाद करिता कुठित करुणी शापग्रस्ता ब्रह्मराक्षस तया केले. 28 तया पतिता धर्माधर्म सांगुनी कथा पूर्णरूपी देऊनी पतिव्रता गृहाप्रती दवंडिला. 29 भस्म प्रभाव त्रिविक्रमा कथित गुरुराव राक्षसा उद्धरी वामदेव हा इतिहास तया सिद्ध्या. त्रिसंध्याशी पतिव्रता तयासी स्त्री करी बहु आकांता तीस श्रीगुरु नाना कथा कथुनी शांतवू पाहती. 31व्या तेची कथा पतिव्रतेचा धर्म सांगता सहगम प्रकार बंधुनी ते श्रीयेत जगद्गुरु. सहगमनी निघता सती श्रीगुरूस झाली नमस्कारिती आशीर्वाद देऊनी तिचा पती 32व्यात उठविला. 33व्यात रुद्राक्ष धारण कथा कुक्कुट मार्कट दोघे जण वैश्य वेश्येचे कथन करीती राया ते पराशर. रुद्राध्याय महिमा वर्णन 34व्यात निरूपण राजपुत्र केला संजीवन नारद भेटले राया ते. 35 प्रसंगात कचदेवयानी कथा वर्तत आणिक सोमवार व्रत सीमंतिनीच्या प्रसंगे. 36 ब्रह्मनिष्ठ ब्राह्मण स्त्रियेने केले परान्न भोजन कंटाळूनी धरिती गुरुचरण त्याला कर्ममार्ग सांगती. 37 नानाधर्म विप्रा सांगुनी ब्रह्मकर्म प्रसन्न होऊनी वर उत्तम देती श्रीगुरु तया ते. 38 भास्कर ब्राह्मण तिघापुरते आणिले अन्न जेविले बहु ब्राह्मण आणिक गावचे शूद्रादी. सोमनाथाची गंगा युवती 60 वर्षाची वध्या होती तीस दिधली पुत्रसंतती. 39व्या अध्यायी. नरहरी करवी शुष्ककाष्ठ अर्जुनी दवंडिले त्याच्या कुष्ठा 100 कथा शिष्य वरिष्ठा 40व्यात सांगती. 41 सायंदेवा हस्ती घेती श्रीगुरुसेवा ईश्वर पार्वती संवादा बरवा काशीयात्रा निरूपण. पुत्र कलत्रेशी सायंदेव येऊनी करिता श्रीगुरुस्तव त्याला कथिती यात्रा भाव वरही देती 42. 43 अनंतव्रत धर्मराया कृष्ण सांगत तिची कथा सायंदेवाप्रत सांगून व्रत करविती. 44 तंतुकार भक्तीची स्त्री पर्वत धावून क्षणेशी शिवरात्री पुण्यकथा त्यासी विमर्शन राजाशी कथियली. 45 कृष्टी ब्राह्मण आला तुळजापुराहून त्याला करुनी संगमी स्नान कुष्ठ नासूनी ज्ञान देती. कलेश्वर हिमरंगे ग्रामस श्रीगुरु भेटती नरहरी कवीस आपुला शिष्य करीती त्यास 46व्या अध्यायी. 47वी दिवाळी सण श्रीगुरूसी आमंत्रिती सात जण.
तिंतुके रूपे धरुणी आपण गेले मठीही राहिले 48 क्षुद्र शेत त्याचा जोंधळ कापुनी टाकीला. शतगुणे पिकवूनी फुटती आनंदविले तया ते. 49 शती श्रीगुरुमूर्ती अमरजा संगम महात्म्य कथिती. स्नान करुणी दवंडीती कुष्ठ दैवर्जिती रत्नाबाईचे. मल्ल्याच्या स्फोटक दवंडीती भक्तिस्तव त्याचे नगर जाती. पुढे श्री पर्वती भेटो म्हणती 50व्या अध्यायी. 51 52 गुरुमूर्ती देखुनिया स्थिती पापवृत्ती उपद्रवितील नानायाती म्हणून गुप्त रूपे राहावे. ऐसा करून निर्धार शिष्याशी सांगती गुरुवर आजी आम्ही जाऊ पर्वतापार मल्लिकार्जुन यात्रेसी. ऐसे ऐकुनी भक्तजन मनी होती अति उद्विग्न शोक करीती आक्रोदन श्रीगुरुचरणी लोळती. इतके पाहुनी श्री गुरुमूर्ती वरदहस्ते तया कुरुवाडिती मद भजनी धरा आसक्ती मठ थामी राहुनिया. ऐसे बांधून शिष्याशी श्री गुरु गेले कर्दळी वनासी. नावी मुखे सांगून गोष्टीसी निजानंदी निमग्न होती. ऐसे अपार श्री गुरुचरित्र अनंत कथा परम पवित्र त्यातील 52 अध्याय मात्र प्रस्तुत कथिले तुझ लागी. सिद्ध म्हणे नामधारका तुझ कथिले अवतरणिका श्री गुरु केले वाटती लोका परी श्री गुरु गुप्त असती गाणगापुरी. कलियुगी अधर्म वृद्धी पावले म्हणून श्री गुरु गुप्त झाले. भक्तजनाला ऐसे पाहिले ऐसे तैसे भेटती अगापी. श्री गुरु दत्तात्रय प्रणमस्तु. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री त्र्यंबकेश्वर महाराज की जय. आपण आता संपूर्ण गुरुचरित्राची अवतरणिका वाचलेली आहे, कारण ह्या अवतरणिकामध्ये संपूर्ण गुरुचरित्राचा सार भरलेला आहे. कारण आपण जेव्हा ही अवतरणिका वाचतो तेव्हा आपल्या संपूर्ण गुरुचरित्रामध्ये कोणत्या अध्यायामध्ये काय आहे आणि कोणत्या अध्यायाचं काय फळ आहे संपूर्ण या गुरुचरित्राच्या अवतरणिकामध्ये दिलेलं आहे. म्हणून आपण दर गुरुवारी किंवा सप्ताहाच्या काळामध्ये रोज 20 तारखेपासून 26 तारखेपर्यंत रोज जरी तुम्ही ही अवतरणिका श्रवण केली आणि 14वा अध्याय श्रवण केला तर आपल्याला संपूर्ण गुरुचरित्राचं फळ मिळत असतं. तर आवर्जून तुम्ही ही सेवा करा. जर तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल तर फक्त तुम्ही हा व्हिडिओ लावून द्या आणि संपूर्ण व्हिडिओ फक्त श्रवण करायचा, कारण श्रवण केल्याने सुद्धा आपल्या शरीरामध्ये पॉझिटिव्हिटी निर्माण होते आणि आपल्याला म्हणजे जे आपण फक्त श्रवण करतो आणि काही वेळेस काय होतं की आपली इच्छा उत्पन्न होते की आपल्याला नाही, आपल्याला करायचंच आहे. ज्या वेळेस आपल्याला शक्य होत नाही पण ते गोष्ट अशक्यही शक्य करून दाखवतात आपले स्वामी. तर फक्त तुम्ही श्रवण करत चला, जेवढे श्रवण करत चालसान तुमची आपोआप इच्छा होईल आणि तुम्ही स्वतःहून सनी वाचन कराल.
कारण कसं ना, गुरुचरित्र वाचायला खूप छान आहे, त्याच्या ओळी पण खूप छान आहे. वाचायला एवढं छान वाटतं की जेव्हा एक वेळेस आपण जेव्हा वाचायला बसतो ना तेव्हा असं वाटतं की वाचतच राहायचं, कारण त्याच्या ओळी, त्याचे शब्द खूप असे छान आहेत. आणि रोज आपण कंटिन्यू ही सेवा करायची आणि ज्यांच्याकडून शक्य होत नाही त्यांना पण तुम्ही सांगायचं. जेवढ्यात जास्त जास्त सेवेकरी आपल्याला जुळवायचे आहे, जेवढ्यात जास्त जास्त हे व्हिडिओ तुम्ही शेअर करा, कारण जेवढ्यात जास्त जास्त सेवेकरी जेवढे जुळल्या जातील तेवढी सेवा आपली वाढेल. आणि कसं आहे, तुम्ही जर 10 सेवेकरी जरी जोडलेत ना तर 10 सेवेकऱ्यांनी 11-11 माळी जरी श्री स्वामी समर्थांच्या केल्या तरी तुम्हाला एक माळ तुमच्या खात्यावर येते, कारण तेवढं पुण्य तुम्हाला लागत असतं. कारण त्यांची ही सेवा केल्यानंतर गुरुचरित्राची असो किंवा स्वामी समर्थांची असो, जर ही सेवा केल्यानंतर त्यांना जो फायदा होतो ते आशीर्वाद आपल्याला देत असतात की नाही आपल्याला यांनी सांगितलं ना आपण ही सेवा केली तर आपलं चांगलं झालं, मग आपल्याला आशीर्वाद मिळत असतात. तर जास्तीत जास्त सेवेकरी जुळवा आणि हे सप्ताहाच्या काळामध्ये ही सेवा नक्की करा. आणि जर तुमच्याकडून शक्य झाले तर गुरुवारी नक्की ही श्रवण करत जा. तर तुम्हाला माझा व्हिडिओ आज आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ सर्वांना.